नमस्कार.
नमस्कार.
बघा मित्रांनो, आज आपण मिरगावन या ठिकाणी आलोय, करमाळा तालुका. तर आपले एक मिरगावचे शेतकरी आहेत, तर आपले इंडिया ॲग्रोचे प्रोडक्ट त्यांना दिले होते आणि त्यांना काय रिझल्ट आलाय इंडिया ॲग्रोचा, तर त्यांचेच तोंडून ऐकू. तर सर, तुम्ही बोलू शकता, तुमचं नाव सांगू शकता.
भास्कर केरबा हाकी.
बघा, ते भास्कर केरबा हाके यांचं नाव आहे, शेतकरी आहेत ते.
मिरगवन.
मिरगावन. तर त्यांना तुम्हाला काय रिझल्ट आला सर भुवस्त्राचा आणि त्याचं काय काय वापरलं तुम्ही?
ठीक आहे, खलोबाईने ते दिलेलं ते तुम्हाला सांगतो वापरलं.
काय काय दिलं होतं तुम्हाला?
भुवास्त्र, ग्रो मॅजिक.
बघा मित्रांनो, त्यांना भुवास्त्र, ग्रो मॅजिक दिलेलं आहे आणि त्यांना जे खलीलभाईंनी रिझल्ट दिलेला आहे, तर ॲक्च्युली त्यांचा विश्वास नव्हता त्याच्यावरती, पण खलीलभाईंनी त्यांना बळजबरीने दिलं होतं, पण त्याचा रिझल्ट आज आपण त्यांच्या सोडून ऐकलाय आणि बघू पण शकतो. तर कांडी पण बघू शकता तुम्ही, कांडी किती का ह्याच्यावरती कांडी मोजू शकता खलीलभाई, तुम्ही कांडी मोजू शकताय.
3 महिने व्हायचे अजून त्याला.
म्हणजे बघा, 3 महिने व्हायचे उसाला.
4, 5, 6, 7, 8.
8. बघा मित्रांनो, 8 कांड्यावर ऊस आहे जवळजवळ. 8 कांड्यावर आहे पेरातलं अंतर. आणि जवळजवळ मला सांगा, पेरा कसला पेरा झाला बघितलं का? बघा, हे पेरातलं अंतर आहे मित्रांनो. तर त्याच्यानंतर बघा, हे पेरातलं अंतर पडले. त्याच्यानंतर पलीकडला पण बघू शकता तुम्ही. बघा, हे ऊस आहे, जवळजवळ 8 ते 9 कांड्यावर ऊस आलेला आहे मित्रांनो. आता तुम्ही समाधानी, म्हणजे तुम्ही आपल्या खातं घेऊन समाधानी आहेत का?
हा, समाधान नाही. एक नंबर खत ती.
बघा. बघा, आणि तुम्ही शेतकऱ्याला काय सांगू शकता दुसऱ्या?
दुसऱ्या शेतकऱ्याला मी म्हणलं ही खत वापरा, बाकीचं काय वापर नका.
बरोबर आहे.
हा.
बघा, म्हणजे तुमच्याकडे शेतकरी तुम्हाला विचारू शकतात म्हणायचे.
हा, विचारतात काय केलं ह्याला.
हा, मग तुम्ही
मग आम्ही म्हणलं खलू बहिणी आम्हाला तिथे
ते काय ज्यावेळेस मी गेलतो, आलतो त्यांच्याकडे, मग ते घाबरले तेव्हा पुढे बघून ते.
हा.
मी म्हणलं, भास्कर मामा, तुम्ही एक काम करा, वापरा तुम्ही.
फक्त म्हणलं एवढी बार विश्वास ठेवा.
विश्वास ठेवा एक वेळेस म्हटलं आणि बघा तुम्ही.
मित्रांनो, आज त्यांच्या शेतामध्ये आलोय, जवळ त्यांनी अख्ख्या क्षेत्राला वापरलंय आणि ऊसाची बघा ही जवळजवळ वाढायचं म्हणजे साईज पानाची एवढी रुंद झालेली, जवळजवळ 8 ते 9 कांड्यावर ऊस आहे मित्रांनो. असा एवढा जबरदस्त रिझल्ट आहे आपला इंडिया ॲग्रोचा. तर बाकीचं काय जास्त बोलणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.